देशाचे नेते, माझं आणि तुमचं श्रद्धास्थान, केंद्रीय संरक्षण मंत्री, कृषी मंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आपल्या महाराष्ट्राचा सह्याद्री म्हणून ज्यांचा आम्ही नाम उल्लेख करतो, आदरणीय श्री पवार साहेब, आमचे तुमचे दुसरे श्रद्धास्थान असलेले आमच्या जिल्ह्याचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब दादा, आमचे नवीन खासदार आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील साहेब, भूषण सिंग भूषण सिंग होळकर, अहिल्यादेवी यांचे वारसदार भूषणसिंग राजे होळकर, व्यासपीठावरती बसलेले सर्व मान्यवर, साहेबांना पुढं सभेला जायचं त्याच्यामुळं सगळ्याचा नाम उल्लेख शक्य नाही, पण आदरणीय व्यासपीठ, आशीर्वाद द्यायला आलेले तुम्ही सगळे मतदार आणि बंधू आणि भगिनी, या ठिकाणी मला वाटतं नारायण आंबाजी त्याच्या भाषणात सगळ्या मागण्या मांडलेल्या आहेत साहेबांच्या पुढं आणि साहेबांनी त्या ऐकल्या आहेत, त्यामुळं मी काय परत मांडत नाही, कारण आमदार त्याला व्हायचं आहे. या सगळ्या मागण्या पूर्ण करून घेईल. इकडं बसा, इकडं बसा काका, ए इकडं बसा असं तिकडे. आज मला वाटतं मोठी लग्न सराई आहे, शेतीतली कामं चालू आहेत, तरी सुद्धा पवार साहेबांना, थोरल्या साहेबांना ऐकण्यासाठी आपण इथं आलेला आहात. या देशामध्ये शेतकऱ्याचे, उपेक्षित समाजाचे, बेरोजगारांचे, महिलांचे, माता भगिनींचे, सगळ्यांचे कैवारी म्हणून आपण साहेबांकडे बघतो. मी जास्त वेळ काय घेणार नाहीये, कारण साहेबाच्या पुढं मला एवढं जास्त बोलता येणार नाहीये. पण साहेब ज्या ज्या वेळेस तुम्ही आलात, मी एकोणीसशे नव्वद साली अपक्ष म्हणून उभारलो होतो आणि रावसाहेब पाटील काँग्रेस पक्षातनं उभा होते आणि साहेब त्यांच्या प्रचाराला येणार होते.
त्यावेळेस मला वाटतं साहेबांचं हेलिकॉप्टर खाली न उतरता वरनच गेलं आणि त्यावेळेस मी निवडून आलो. संजय शिंदेला पाठिंबा दिल्यानंतर साहेबांचा आशीर्वाद आहे म्हणून सांगायला तुम्हाला सांगतो, सुभाष आबा गुळवे इथं आले होते आणि ह्या स्टेजवरती त्यांनी सांगितलं होतं की त्यांना पाठिंबा आहे. त्यावेळेस सुद्धा तुम्हाला सांगतो आपण संजय शिंदेला निवडून दिलं. एकोणीसशे नऊला नऊ ते चार मी सेनेतनं निवडून आलो होतो, पण साहेब तुमच्या बरोबरच होतो आणि अपक्ष निवडून आल्यावर सुद्धा मी साहेबांकडेच गेलो होतो. नऊला काही थोड्या गोष्टी घडल्या असतील, साहेबांनी थोडासा कानाक डोळा केला आणि श्यामल बागलच्या प्रचाराला आले, त्या निवडून आले. म्हणजे ज्या ज्या वेळेस साहेब येतात त्यावेळेस नारायण आबा हा विजय निश्चित असतो. आणि आज सुद्धा साहेब आलेत, तू आमदार झालाय, तू जेवढेही प्रश्न साहेबांच्या पुढे मांडलेत ते साहेबांना आधीच माहिती आहेत. जरी तू सांगितले तरी साहेब त्याची निश्चित अंमलबजावणी करतील. आणि मला वाटतं कर्जमाफी असेल, आमच्या आया बहिणींना सुरक्षा सुव्यवस्था असेल, किंवा तुम्हाला सांगतो तुमच्या शेतीमालाला हमी भाव असेल, तर ते म्हणजे फक्त आमचे साहेबच देतात. आज साहेबांना म्हणणार नाही मी एवढं वय झालंय तेवढं वय झालंय, कारण साहेबांना लय राग येतो त्या गोष्टीचा. पण यमाला सुद्धा मागं सारून साहेबांनी तुमच्या सेवेसाठी व्रत घेतलेलं आहे. त्या साहेबांच्या पाठीशी आपण खंबीरपणाने उभा राहावं आणि भविष्यामध्ये साहेबांना परमेश्वराने हजारो वर्षाचं आयुष्य द्यावं असं या ठिकाणी मी तुम्हाला साक्षी ठेवून सांगतो. त्याच्यामध्ये आमचा स्वार्थ आहे की तुमच्यासारखा नेता साहेब होणे नाही आणि होणारही नाही, म्हणून तुमची ह्या देशाला राज्याला गरज आहे. आणि ह्या वेळेस साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये जेवढेही साहेबांनी उभा केलेले तुतारी वाजवणारा माणूस त्याला सगळ्यांनी निवडून द्यायचंय. कुणी साहेबांचं चिन्ह घेऊ द्या, काही घेऊ द्या, त्यांना ते लाभत नाही आणि पचतही नाही, कारण तुम्ही सगळे साहेबांच्या मागं पाठीशी खंबीर उभारला आहात आणि साहेबाचा आशीर्वाद जोपर्यंत तुमच्या आमच्या डोक्यावर आहे तोपर्यंत तुम्हाला सांगतो आम्ही अडचणीत येणार नाही. भविष्यामध्ये हा महाराष्ट्र सुजलाम सुफला करण्यासाठी आणि तुमच्या सगळ्या मागण्या आणि तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण साहेबाच्या पाठीशी उभं राहावं अशी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्याला विनंती करतो. आणि साहेबांना अनेक सभा घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळं मी माझं प्रास्ताविक इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.